ऋतिकजी, ऋतिकजी, तुम्ही इथं काऊन आले? माघारी काऊन आले तुम्ही? सांगितलं नाही, काही नाही. मी येणार होती ना उद्या, मी तिथं येणार होते उद्या. तुम्ही काऊन आले माघारी? माझ्या बाबाला जर माहीत झालं ना, माझ्या बाबा मारून मला आणि तुम्हाला बी हाकलून देईन तुम्हाला. काऊन आले तुम्ही माघारी?
अरे यार कल्याणी, मला राहवलंच नाही, खूप आठवण येत होती तुझीवाली, म्हणून येऊन गेलो मी. चल आता आपण चाललो जाऊ इथून, इथून दूर चाललो जाऊ आपण, दूर सगळ्याच्या नजरेच्या आड दूर चाललो जाऊ कल्याणी, आपण दूर चाललो जाऊ. कोणाला नाही दिसू, कोणाला नाही भेटू, फक्त दोघं तू ना मी. चाल कल्याणी चाल, खरंच चाल. तुझ्याशिवाय नाही राहू शकत मी, तुझ्याशिवाय नाही राहू शकत कल्याणी, नाही राहू शकत मी तुझ्याशिवाय. चल चल तू माझ्या संग चाल, तू माझ्या संग दूर चाललो जाऊ आपण, चाल.
काय बोलता तुम्ही, काय बोलता तुम्ही ऋतिकजी, काय बोलता तुम्ही? इथपर्यंत गोष्ट पोहोचली काय? अजून अजून मी कायच्यात काहीच नाही ना, मला शिकायचं आहे. काय दूर चाललो जाऊ म्हणजे काय काही खेळ आहे का? माझे बाबा नाही म्हणत आहे, नाही म्हणत आहे माझे बाबा. तुम्ही परत चालले जा तुमच्या फॉरेनरला आणि बस माझा पिच्छा सोडून द्या तुम्ही.
कोण वय कल्याणी?
बाबा कोण नाही, कोण नाही होय, लेकरं होय, लेकरं खेळून राहिले ना, मी त्याला हाकलून राहिले. तुम्ही अजून उभेच आहे का? जा म्हटलं ना तुम्हाला, तुम्ही जा यार प्रीतिकजी, जा तुम्ही, जा तुम्ही. तुम्ही काय आले इथं? जा तुम्ही. बाबा पाहिलं ना तुम्हाला तर तुम्हाला मारन, मला बी मारन तुमच्या सोबत सोबत. जा तुम्ही, जा तुम्ही, लवकर जा तुम्ही इथून. कायलेच आले तुम्ही माघारी, कायले आले तुम्ही माघारी? फोन काऊन नाही केला मला? डायरेक्ट माघारी येऊन गेले.
कल्याणी आता मी ऐकतच नाही, आता मी तुला नेवाले चालू मी. चाल तू माझ्या संग, चाल तू, चाल माझ्या संग.
असं जबरदस्ती करत असते काय रितिकजी? असं जबरदस्ती प्रेम मिळवत असते का? असं तुम्ही मला जबरदस्ती पडून घेऊन जाल, मी प्रेम करन का तुमच्यासोबत? नाही, कधीच नाही करणार. उलट तर माझ्या मनात तुमच्याविषयी गलत भावना निर्माण होईल, मला तुमची चीड येईल की मला तुम्ही जबरदस्तीने पळवलं म्हणून.
अरे यार कल्याणी, मी काय करू मग, काय करू मी, तू सांग. काही पर्याय असेल तर तो सांग तू, मी काय करू?
तुम्ही काही नको करा, तुम्ही चुपचाप आपलं तुमच्या फॉरेनरला चालले जा आणि शांततेनं बसा. तुम्हाला इच्छा होईल फोन करत जा, मी बोलन आणि बस तुम्ही तुमच्या कामात, मी माझ्या कामात. हे प्रेम लग्न याच्यात दूर राहा, तुम्ही स्वतः दूर राहा आणि मला पण दूर राहू द्या.
कल्याणी कोणा संग बोलून राहिली एवढ्या वेळपर्यंत?
पाय माय बाबा येऊन जाईन बाहेर, माय आई बी येऊन जाईन, माहीत होऊन जाईन तुम्ही आले म्हणून. जा जा पटकन, जा जा पटकन.
कल्याणी आत्ता चाललो मी, पण मी पाय मी तुले हासिल केल्याशिवाय सोडणार नाही. तू मला पाहिजे म्हणजे पाहिजे. तू मला भेटली नाही तर मी काही बी करेन. पाय कल्याणी, तू समजून घे, मा जीव तुझ्या हातात आहे कल्याणी, तुझ्या हातात आहे मा जीव. आता तर चाललो मी. कल्याणी कोण होता तो, कोण होय तो?
कोणी कोणी बाबा, ते गेलं पोट्ट होय, ते खेळ लेकरू आहे, गेलं तर.
लेकरू आहे? मला तर मोठ्या पोट्यावानी दिसून राहिलं, ते पोट्ट तर नाही होय ते. कल्याणी खरं बोल, फॉरेनरचं पोट्ट तर नाही होय? तसं दिसून राहिलं मला मागून.
नाही नाही बाबा नाही, ते नाही, ते पोट्ट काय नाही, तो नाही होय, ते आपल्या गावातलं ते खालच्या मोल्यातलं होय ना, ते नाही होय, तो नाही होय.
मुन्नी पाय बरं, ते त्या दिवशी आलं होतं तेच पोरग होय ना? ते ब्रेंडान त्याची मावशी आणि ते पोरग तेच होय ना? पाय कपडे तसेच आहे बाई. हा त्या घरी आलं तर काय हो?
काय माहीत, मलाही वाटते तोच वय म्हणून, नाही तर दुसरा असन. तो काय येईन वा आता? नाही तो नसन बाई, तो काय येईन आता. मग कल्ली तर घरी आहे, तिचे बाबा बी आहे घरी, आणि ह्या काय येईन? एका रंगाचे कपडे तर साऱ्या लोकापाशी राहते, 10 लोकापाशी राहते एका रंगाचे कपडे. मग काय तोच असन काय? असन कोणी आहे घरचा पाहुणा आला असन कोणी आहे घरी?
नाही बाई मुन्नी, तोच होय तो. तर तुझ्याच घराकडून आला तो, तुझ्याच घरी गेला होता तो. मला तसं वाटते तो तुझ्याच घरी गेला होता, आता तुझ्या घराकडूनच तिकडे चालला तो. तोच वय तो, तोच वय, तोच वय, तोच वय तो.
तो नाही वय न होत. ते पोट्ट आलं असतं तर कल्याणीचे बाबा नाही बोंबलले असते का जोरा जोरानं? हा त्याला हाकललं असतं ना, खेदा केला असता ना, त्याचा आवाज आला असता ना इकडे कल्लीच्या बाबाचा, जोर जोरानं बोलाचा. शांत असता मा घरी सगळं, कल्लीचे बाबा काय ना कल्याणी काय, ह्या काय भेटून न चालल्या काय पाहुणा होय का मा घरी, काय जवाई होय का माया आला न चालला काहीतरी बोलता. तो नसन दुसरा कोणी असन.
तू जाऊन पाय घरी मुन्नी, तू घरी जाऊन पाय आणि विचारता पोरीले आला होता काय म्हणा घरी.
हट माय, तर तुम्ही नांदाच लावला, तोच होय तोच होय. जातो घरी बापा, विचारतो मा पोरीले तो होय का कोण होय तर.
तेच पोरग होय शांताबाई, त्या दिवशी आलतं ते. हो मी इथं वडकलं तोच तर होय. आला असं तिच्या पोरीले भेटायला की केलं असं माफ. नाही नाही, शामराव भाऊ असे आहे का? शामराव भाऊ काय अशा नवड्या पोराबराले घरी येऊ देईन काय? काय माहीत आता, जाऊ दे फेक ना तिकडे.
ते पोट्ट कायले आलं होतं आपल्या घरी? हा कल्याणी, आणि तुम्ही हाकललं नाही का हो त्याले? काही बोललेच नाही काय? हा पाहुणा होय का आलता कल्याणीले पावाले आलता का तो? घेऊन बसले होते खुर्चीवर त्याले.
कोणता पोट्टान कोणते पाहुणे कोण काय बोलून राहिली मुन्नी? काय सटकली का तू?
माहीत नाही तुम्हाला?
नाही, मी तर इथंच बसलो, मला नाही माहित कोण आलं होतं काय, कोणते पोट्ट आलं होतं तर कोणते पाहुणे म्हणतो तू.
कल्याणी असं आहे मग नाही, बाबा इकडे घरात बसले आहे आणि तुला बाहेरच्या बाहेरून गोष्टी करून त्याले हाकलून दिला नाही? जाय तू माय बाबा कल्ला करन. हा बुलू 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 बोलली आणि धाडून दिलं त्याले नाही? हो कल्याणी, असं काम करतं काय? बाबाले फसवतं काय तू?
आई तू काय बोलून राहिली? तू कोण आलं होतं कोण नाही, कोणतं पोट्ट म्हणतो तू?
ततर ततर होऊ नको. ते पोलीस घेऊन आलं होतं तुझ्या फेसबुकचं पोट्ट, ते आलं होतं ना घरी? बोल खरं बोल, खरं बोल. मी पाहिलं त्याला तिकडे, मी तिथं उभी होती, बाया संग बोलत होती, तर ते तिकडून बसट्याकडून चाललं होतं, ते आपल्या घराकडूनच आलं, ते चाललं होतं ते. बोल खरं बोल.
कल्याणी काय बोलते बेटा आई, ते पोट्ट वय काय आलं होतं? तू बाहेर गोष्टी करत होती, बोलत होती, मला म्हणली का लेकरं वय, ते पोट्ट वय काय?
अहो तेच पोरगं होय, हे काय सांगन तुम्हाला, मी सांगतो ना, मी पाहिलं ना त्याला, तेच पोरगं होय, तिच्या मागं मागं आलं होतं ते, ते सांगून नाही राहिली.
कल्याणी खरं बोलतो, हेच पोट्ट काय आलो होतं? मा संग खोटी बोलली का तू?
हो बाबा, तोच आला होता. मला चाल म्हणे.
कल्याणी पोट्ट तुले बाहेर बोलायला येते तो संग, तू मापासून लपवतो, मला सांगत नाही तू कल्याणी. हा
अहो कल्याणीचे बाबा तिले मारू नका तुम्ही, तो आलं तुम्ही.
अलग होय मुन्ने, तो अलग होय. इले एवढं समजावून राहिलो मी, पोटीले एवढं समजावून राहिलो तरी इले समजून नाही राहिलो. हा तरी इले समजून नाही राहिलो. अजून बोलायला गेली होती त्याच्या संग, मा संग खोटं बोलली अजून. मी म्हटलं कोण होय बाई, कोण नाही बाबा म्हणजे कोण नाही बाबा म्हणते, लेकरं होय म्हणते ते. मा संग खोटं बोलायची काय गरज होती या पोटीले? खरं खरं सांगते ना, मारून हाकलला असता मी त्याले.
बाबा मी भेली होती बाबा, म्हणून मी तर त्याला जाय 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 म्हणून तो आला होता.
कल्याणी तो अंदर जाय. अहो ऐका तुम्ही कल्याणीचे बाबा, तुम्ही शांत राहा ना.
अरे मुन्नी काय बोलू तुले, पोटी खोटं वागून राहिली, हातातून निसटून राहिली तरी मला शांतच बस म्हणता तू. पोहून चालली जाईन त्याचा हात धरून रातोरात, तरी म्हणजे मला शांतच बसा तुम्ही.
कल्याणीचे बाबा आपली पोरगी तशातली नाही काय, आपली पोरगी तशी नाही, तशी राहिली असती ना ते घरपर्यंत आलीच नसते विचाराले. अशा पोरी विचारत नसते माय बापाले, डायरेक्ट पाहून जाते. आपली पोरगी विचाराले आली काय, विचाराले आली, आपली पोरगी तशी नाही. आणि तुम्ही असं वागान ना, तुम्ही असं तिले माराले धावान ना तुम्ही, तर तिले तुम्ही भाग पाडान, ते नक्की पाहून जाईन मग असं करान तर.
मग काय करू मी?
तुम्ही शांत राहा, प्रेमानं घ्या. हे वय पोरीचं वय कोणतं आहे, तिले प्रेमानं घ्या, प्रेमानं, तर ते बरोबर आपल्या आपल्या वळणावर राहीन ते बरोबर. तुम्ही तिले मारठोक करान, ते पोट्ट गोड गोड बोलन, तिले तिच्या मनात काय घर करन, मा बाप मले मारते, माय माय मले मारते, माय माय बाप चांगले नाही, ते पोट्ट चांगलं आहे, असं तिच्या मनात घर करून जाईन. म्हणून म्हणतो तुम्ही चुपचाप राहा आणि तिले प्रेमानं, एकदम प्रेमानं, बिलकुल गरम होऊ नका आणि प्रेमानं तिले समजावा, ते समजन, आपली पोरगी समजन.
प्रेमानं प्रेमानं म्हणतो, माय दिमाग खराब होते मग. माय दिमाग गरम झालं म्हणजे मी मागं पुढं पाहत नाही मग. पोरगी राहू कोणी राहू, मग मी मारतोच मग.
बसा खुर्चीवर बसा, शांत राहा.
तू सांग मग आता मुन्नी काय करू मी? आणि जर माझी पोरगी खरंच पाहून चालली गेली तर काय करू मी? मी नाक दाखवायच्या लायकीचा नाही राहणार पुऱ्या गावाचा. मुन्नी सांगतो तुले, असं जर का झालं ना, माझी पोरगी चालली गेली गेली ना, मी गाव सोडून देईन. खरंच सांगतो तुले, संसाराचा त्याग करून देईन मी.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, असं काही नाही होणार. आपली पोरगी समजूतदार आहे, ते नाही करणार असं काही. मी तिले समजावतो आणि तुम्ही बी तिच्यावर राग राग नको करा, तिले प्रेमानं समजावा, समजन ते. आणि ते काही ते नाही करून राहिली, ते पोट्ट जबरदस्ती करून राहिलं तिच्यासोबत. ते गेली का भेटाले, तोच आला नाही इथं भेटाले, मग ते बोलली त्याच्यासंग.
मग सांगायला तर पाहिजे होतं मुन्नी, तिनं सांगायला तर पाहिजे होतं मला एक बाबा हे पाहून घे पोट्ट आलो मला त्रास देते. मी मारून हाकललो असतो त्याला डब्बल, तिच्या इकडे पाहिलं नसतं त्यांना. पोरगी खोटी बोलली माई, बोले बोले बोलत होती. मी म्हणलो कल्ली तो नाही बाबा नाही बाबा, कोण नाही कोण नाही.
मग मी काय समजू मग, तू सांग.
तर तिले भेव पडलं, तिले धाक झाला तुमचा. तुम्ही पहिले तिले मारायला धावले होते, तुमचा धाकी पडली ते. एवढं तिले धाकी नको पाडा तुम्ही, एवढं मारायला धावू नका, प्रेमानं घ्या तर ते प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगन आणि तुमच्या कहण्याच्या वर नाही जाणार ते, अशी म्हणतो मी. तर तुम्ही समजून घ्या, राग राग करू नका, गरम होऊ नका.
ठीक आहे, नाही होत मी गरम, पण मुन्नी आता पोरीचं हे असं प्रकरण ऐकून काही आता बरोबर नाही पोरीला ठेवून. आता आता तिचा कधीपर्यंत आहे म्हणते हे कोर्स? दिवाळीपर्यंत आहे वाटते, दिवाळीपर्यंत. तर दिवाळीपर्यंत तिले शिकू द्यायचं आहे आणि बस दिवाळीमध्ये लग्नच लावून द्यायचं आहे तिचं. आता जाय तिकडे, नाही ठेवून फायदा नाही.
कल्लीचे बाबा जर विचार केला तर ह्या पोराचा आणि त्याचा बॅकग्राऊंड काय सगळं तपासलं तर नाही चालणार का? तेवढं मागं मागं फिरून राहिलं तर प्रेम करत असन तर आपण मोठे मोठे आता हे दोघं ते पोट्ट प्रेम करते, हे तर आपली पोरगी तर थोडं थोडं तर करतच असन, हं? एकतर्फा तर राहत नाही. तर थोडंसं मोठे मोठे ती त्याचे मायबाप आपण असं बसून काही मेळ लावला तर लागन काय?
मुन्नी माई एकुलती एक पोरगी आपली, जास्त दूर देणार नाही मी. बस विषय क्लोज, डबल गोष्ट नको काढू अशी. इच्छा इथं देऊ. यवतमाळ, अमरावती, समजून जाय आपलं संभाजीनगर, असं पुणे, अशा जवळच म्हणजे 2-4 घंट्यात किंवा रातभरात जाणं येणं झालं पाहिजे असं.
बरं बापा, तुमच्या मनानं.
तू का गेला होता ऋतिक? का गेला होता तू आनंदपूरला? का गेला होता तिच्या घरी? काय गरज होती एवढी तू तिच्या घरी गेला होता? तिच्या बाबाला दिसला असता तर किती तुला कुथाडलं असतं त्यांनी.
मावशी मावशी बघ, मी तिच्याशिवाय राहूच शकत नाही, बिलकुल मी तिच्याशिवाय राहू शकत नाही. तू काही कर, कसंही कर, पण तिच्यासोबत माझं लग्न लावून दे. तिच्यासोबत माझं लग्न जोपर्यंत लागणार नाही तोपर्यंत मी चैन घेणार नाही.
म्हणजे काय करणार आहेस तू मग?
मी जेवणार पण नाही आणि पाणी पण पिणार नाही.
अच्छा, भूक हडताल माझ्या समोर? मी काय कोणी पंतप्रधान आहे का की तू माझ्यासमोर भूक हडताळ करशील तर मी तुझं लग्न लावून देईन त्या पोरीसोबत? तिचे आई वडील तर मानले पाहिजे, तिचे आई वडील असले पाहिजे रुजू, आणि ती मुलगी स्वतः पण. ती मुलगी आहे का स्वतः तयार तुझ्याशी लग्न करायला? तेवढं सांग.
तिच्या मनात आहे मी मावशी, हे बघ, तिच्या मनात मी आहे, पण तिच्या बाबामुळे ते नाही म्हणत आहे.
असं तिच्या मनात आहेस तू हे कशावरून? म्हणजे एखादं कोणतं हिंट सांग तू. काही काही तिच्या वागण्यावरून कसं समजलं तुला की तू पण तिच्या मनात आहेस?
मावशी आताची गोष्ट, मी तिच्या घरी गेलो होतो तेव्हा, तिच्या घरी गेलो होतो, तिचे बाबा अंदर बसले होतात आणि आतमधून आवाज दिला की कोण आहे, तर ती खोटं बोलली, म्हणाली की कोण नाही कोण नाही कोण नाही, बाहेरचे लेकरं खेळत आहे असं म्हणली. ती खोटं बोलली. तिच्या मनात मी आहे तेव्हाच ती खोटं बोलली. तिला पण वाटलं की माझ्या बाबांनी याला काही केलं नाही पाहिजे, आणि तेव्हा तिच्या मनात मी नसतो तर तिनं खरं बोललं असतं. खरं बोलली ती आणि मग तिच्या बाबाला सांगितलं असतं की हा बाबा बाबा बघा मला त्रास देतोय असं म्हटलं असतं तिने. पण तिने असं केलं नाही, ती खोटी बोलली तिच्या बाबासोबत. याचा अर्थ मी तिच्या मनात आहो, पण तिच्या बाबामुळे ते नाही म्हणत आहे.
असं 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 आहे का? म्हणजे खूपच आवडते का तुला ती? म्हणजे जीवापाड आवडते का? तिच्यासाठी काय काय करू शकतो तू तेवढं मला सांग फक्त.
तिच्यासाठी मी काही बी करू शकतो मावशी, काही बी.
आई बाबा सोडू शकशील?
मावशी बघ मावशी, तू माझ्या प्रेमाची परीक्षा नको घेऊ. प्रेम एका जागी, आई वडील एका जागी. एका मुलीसाठी मी आई वडील नाही सोडू शकत.
बरं बरं ठीक आहे, तू त्या मुलीसाठी तुझे आईबाबा नाही सोडू शकत, पण तुझ्या आईबाबांसाठी त्या मुलीला सोडू शकशील का?
नाही मावशी, मी नाही. मी माझ्या आई बाबांना पण सोडणार नाही, त्या मुलीला पण सोडणार नाही. मी तिच्यासोबत लग्न केल्याशिवाय राहणार नाही. तू काही कर, कसंही कर, मला तिच्याशी लग्न लावून दे. मी माझ्या आईबाबाला बरोबर कन्व्हिन्स करतो आणि तुझी जिम्मेदारी तिच्या आईबाबाला कन्व्हिन्स करायची आज मावशी, प्लीज.
तुझे आईबाबा स्वीकारतील का त्या मुलीला सून म्हणून?
हो हो मावशी, स्वीकारतील. माझे आई बाबा माझ्यासाठी काही पण करू शकते, स्वीकारतील ते त्या मुलीला. मी प्रेम करतो असं त्यांना माहीत झालं ना तर ते पण प्रेम करायला लागतील.
असं आहे का मग? आणि मग लग्न करशील तू तिच्यासोबत आणि मग भारतात राहशील का तिकडे फॉरेनमध्ये घेऊन जाशील तिला?
तिकडेच तिकडेच घेऊन जाणार मी. माझं मोठं घर आहे तिथे मस्त, ती ती आरामात राहील तिथे, सुखात राहील तिथे, तिला काही प्रॉब्लेम होणार नाही.
बरं बरं ठीक आहे, बघते मी. आहे माझ्या ओळखीची एक आनंदपूरची बाई, मी तिला बोलून बघते, ती तर ती काही करणार तर बघू समोर मग काय होते ते.
मावशी बघ बघ मावशी, चांगलंच बोल तू, चांगलंच बोल. कोण बाई आहे तर, नाहीतर मी चालू का? मी पण बोलतो त्या बाईसोबत, कोण बाई आहे तर.
नाही तू राहू दे, मीच बोलते, मीच बोलते आणि म्हणते तिला, आणि झालंच तर मी पण तिच्यासोबत आनंदपूरला जाते आणि काय ते तिच्या आई वडिलांसोबत बोलते मी.
कर मावशी कर, माझ्यासाठी एवढं तरी कर मावशी, प्लीज कर माझ्यासाठी एवढं.
ठीक आहे ठीक आहे, करते मी, बघते मी काय होते तर माझ्यानं जेवढं होईल तेवढं मी करते.
Thank you मावशी, thank you so much.
कशाला thank you कशाला, शेवटी मी तुझी मावशी, तुझ्यासाठी एवढं तर करू शकते ना. काय ग मग इंदिरा, कसं सुरू आहे, कसा चालतो तुझा ठेला? छान ना, चालतो ना मस्त? हो चालते ना, चालते ना बापा, मस्त चालते, काही टेन्शन नाही मला, मस्त चालते. दोघे दोघे जणी येतो नंदा भाऊजया आणि बस दिवसभर आपलं मस्त चालते. आणि तुझ्या हॉटेल व ब्रेंडा, तुझ्या हॉटेल मस्त पहिलच्या म्हणे चालत असं आता चांगलं नाही, मापाचा मसाला घेत होता. हो ग इंदिरा, चालते चालते, माझं पण हॉटेल चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि हे बघ इंदिरा, मी आज इथे तुझ्याशी एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलायला आलेली आहे, तर बघ तुला काय वाटते तर. बोल ना बाबा, बोल बोल, काय वाटन मुले, बोल कोणत्या टॉपिकवर बोलायला आली तर. ए बघ इंदिरा, तू तर ओळखतच असशील ना माझा तो भाचा रितिक, जो आम्ही आनंदपूरला आलो होतो पोलीस वगैरे घेऊन त्या चुगलकर बाईकडे. हा हो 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 माहीत आहे ना मुले, काहून काय झालं बापा त्याले? हा अगं काही नाही झालं त्याला, तो परत आलाय, तो गेला आणि परत आला आणि आता मला म्हणतो की मावशी तू कसंही कर काही कर, पण त्या मुलीशी माझं लग्न लावून दे. काय बापरे, एवढं एका एक एकदमच <laughs> असं हप्त्याभरातच लग्न होऊन जाते म्हणा. हा काय दुधाचे दात नाही पडले असं अजून त्याचे, आणि लग्न करायला निघाला का तो? लग्न करून दे म्हणते काय? <laughs> हा काहीतरी असं असं अचानक लग्न होत असते का म्हणा बाबू? हा त्याले शोधा लागते, पावा लागते, हा तिचे मायबाप पाहतीन, तुझे मायबाप पाहतीन, तेव्हा तर लग्न म्हणा असंच होते, असंच होते का दोघा दोघांना काहीतरी. अगं इंदिरा बघ, हसायची गोष्ट नाही ही. त्याच्या जीवामरणावर आलेली आहे तो ना, काही पण करू शकते तिच्यासाठी. तो असं असं म्हणजे प्रेमात पडलाय तिच्या, खूप प्रेमात पडला त्या मुलीच्या. आणि लग्नच करतो म्हणते, नाहीतर मी जेवणार नाही, पाणी नाही पिणार, असं तसं बोलत आहे तो. तर त्याने मला पाठवलं तुझ्याकडे की तिच्या आई वडिलांना कन्व्हिन्स कर. आणि तो स्वतः पण गेला होता, स्वतः पण गेला होता. बघ इंदिरा, स्वतः गेला होता तो आनंदपूरला तिच्या घरी. मग काय झालं, आणि बोलला आणि येऊन गेला आणि मला म्हणू लागला की मावशी तू काहीतरी कर, असं त्यानं म्हणलं. आणि तू आली माझ्याजवळ. अगं तू जाय तिच्या माय पोरीच्या मायबापाले म्हण आणि देव दोघाचं लग्न लावून, असंच होते म्हणा. हा प्रेम केलं, प्रेम करते, प्रेम जोडलं, असंच होते का म्हणा? जिंदगीभर निभावं लागते. हा जीवनभर जीवनभर होईन का त्याच्यानं प्रेम करणं, तेवढं विचार त्याले. मी विचारलं ग, मी त्याला सगळं विचारलं आणि सगळ्यात तो कबूल झाला. मी त्याला हे तक विचारलं की त्या मुलीसाठी आई वडील सोडू शकतो का आणि आई वडिलासाठी त्या मुलीला सोडू शकतो का, पण तो नाही म्हणाला. आई वडील पण मी सोडणार नाही आणि ती मुलगी पण मी सोडणार नाही, असं तो म्हणाला. म्हणून मी तुझ्याकडे आली. असं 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 म्हणते का? म्हणजे मग समजदार आहे समजा पोरगा, नाही? अगं हो, समजदार आहे तो. तुला काय वाटलं, लहान आहे का तो? लहान नाही तो, 22 वर्षाचा आहे, पूर्ण 22 वर्षाचा समजदार मुलगा आहे तो. आणि शिकला सवरला आहे, लहान नाही तो, नादान बुद्धी नाही तो, सगळं समजते त्याला. हा बरं, सगळं समजते त्याले. तर मग पोलीस घेऊन काऊन आली होती हो तू तिथं? एका पोरीच्या घरी पोरीच्या नावानं पोलीस आणणं म्हणजे काय कमी गोष्ट झाली काय? हा पोरीची बदनामी होते ना, तेवढं नाही समजलं होतं का मग त्याला? अगं इंदिरा, त्याचा हेतू तिची बदनामी करण्याचा नव्हता. म्हणजे तो आला आणि ते तिचा त्याने खूप शोध घेतला, मी पण त्याच्यासोबत होती, पण ती कुठेच मिळायची नाही. आणि एका म्हाताऱ्याला विचारलं की ही मुलगी तुम्ही कुठे बघितली का? तो म्हातारा आमच्यावर हसू लागला आणि म्हणाला की हे तर पिक्चरातली हिरोईन होय, हे तर पिक्चरातली हिरोईन आहे, तुम्हाला फसवलं. तर मग त्याला वाटलं की आपली फसवणूक झाली, म्हणून त्याने ते पोलिसांकडून तिचं रेकॉर्डिंग वगैरे तिचा शोध लावला आणि तसं ते पोलिसांना आणण्यात आलं, नेण्यात आलं. असं डायरेक्ट माहीत होतं आणि नेलं असं नाही झालं ते, असं झालं ते. असं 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 झालं काय? आता लग्न करतो म्हणते. हो ग इंदिरा, कर ग कर, काही ना काही बोलून बघ तू तिच्या आई वडिलांची. लागलं तर मी येऊ का, मी येऊ का आनंदपूरला? मी पण बोलून बघते. तू काय नाही येतं, थांब मीच पाहतो बोलून आज रातच्या ना. होईन तर मग तू जेवढं सांग, तू त्याची मावशी, मग त्याच्या पोराच्या आईले तू चांगल्यानं ओळखत असं. सगळी बहीण होय का ते तू? माझी सख्खी बहीण तर नाही, पण माझ्या मोठे मोठे बाबांची मुलगी आहे ती. असं असं, मग चांगल्यानं ओळखत असशील मग तू. तिच्या घरच्या आईले, पोराच्या घरच्या आईले, आई वडील. हो, माझी बहीण तर एकदम प्रेमळ आहे, स्वभावाला चांगली आहे. त्यांना नाही बघितलं मी तिच्या घरच्यांना. असं असं, ठीक आहे. हो चल ग मग इंदिरा, तू आज संध्याकाळी बोल तिच्या आई वडिलांशी आणि मग मला फोन करून सांग मला काय म्हणाले ते, ठीक आहे? हा बरं बा, सांगतो मी, बोलून पाहतो बापा काय म्हणते तर. माई बेइज्जती करतील तर ऐकून घेईन बाबा, पण त्यासाठी म्हणून पाहतो बोलून काय म्हणते तर सांगतो मग तुला फोन करून. हो चल येते. थांब ना, पावभाजी खाऊन जाय ना एक प्लेट. नाही ग, डाएटवर आहे मी, मी पावभाजी नाही खात असते. हा कायचं डाएट करतो, जाय बापा मग नको खाऊ.
मॉम मॉम बघ मॉम, खूप छान मुलगी आहे मॉम, ते खूप छान छान मुलगी आहे. तिच्याशी लग्न करायचं आहे मॉम, मला तिच्याशी लग्न करायचं आहे मॉम. तू राजी हो, तू राजी हो मॉम, तू राजी हो.
अच्छा, एका आठवड्यातच तुला छान वाटायला लागली का ते पोरगी?
मॉम छान आहे ते पोरगी, एकदम मस्त आहे, तुझ्यासारखीच आहे, तुझ्यासारखी. शांत स्वभाव आहे, प्रेमळ स्वभाव आहे, छान आहे.
असं माझा शांत स्वभाव आहे?
नो मॉम नो, तुझा शांत स्वभाव नाही, पण त्या पोरीचा शांत स्वभाव आहे मॉम.
बरं ठीक आहे. मावशी कुठे आहे? मावशी काय म्हणते?
मावशी मावशी माझ्याच कामानिमित्त बाहेर गेली मॉम. त्या मुलीच्या गावातल्या एका बाईला मावशी ओळखते आणि म्हणून मावशी तिथे त्या बाईजवळ गेली आणि ती बाई मग त्या मुलीच्या आई वडिलांना कन्व्हिन्स करेन माझ्यासाठी, माझ्यासोबत लग्न करून द्यायला.
असं त्या पोरीचे आई वडील बी मान्य नाही काय त्या संग लग्न करून द्याले? मग तू कायले मागं लागला बेटा? हा येऊन जाय आपल्या इकडे येऊन जाय. दुसरी पोरगी पाहू त्यासाठी, ढेर पोरी आहे, दुसरी पाहू. हं? काही गरज नाही एकटीच्याच मागं धावाले बसणं. आणि सांग तू ते पोरगी काय म्हणते? ते मान्य आहे का त्या संग? ते तयार आहे काय त्या संग लग्न करायले?
यस मॉम यस, ते पोरगी तयार आहे, तिचे आई वडील तयार नाही.
मग राहू दे बेटा, राहू दे, जास्त जबरदस्ती नको करू त्यांना पण, त्या मुलीला पण. आता तिचे आई वडील तयार नाही तर नाही, दुसरी पोरगी पाहू आपण, नाही तर माझ्यासारखं होते. मी केलं ना, माझे आई वडील तयार नव्हते तरी मी लग्न केलं, आणि आता पाय कोणासोबत भेट नाही काही नाही, असं होते बेटा. म्हणून कोणाच्या पोरी संग जबरदस्ती नाही करायची. नाही तयार तर ठीक आहे, तू तयार असते ना, मी माहेर असते ना. बोल कधी येतं, येऊन जा इकडे.
मॉम तू ये इकडे, बाबांना पण इकडे आण आणि तुम्ही दोघं त्या मुलीच्या घरी जा आणि माझ्यासाठी बोलणी करा.
आम्ही तिकडे येऊ पाहिले?
मॉम आहे का ऋतिक?
मॉम मॉम हे घे, मावशी सोबत बोल.
हो दे.
हा ग, हॅलो, बोल ग.
ब्रेंडा काय म्हणते ह्या? ऋतिक काय म्हणते?
अगं काय सांगू तुला ग, आता काय तुझा मुलगा त्या मुलीशीच लग्न करून दे म्हणतो. त्या मुलीशी लग्न नाही करून देशील तर मी जेवणार नाही, मी पाणी पिणार नाही असं म्हणून राहिला मला. भूक हडताल करायला लागला माझ्यासमोर.
हो समजूनच नाही राहिला ना तो, चांगलंच त्याचं प्रेम लागलं.
हो ग, मी गेले होते, माझ्या ओळखीची आहे एक बाई तिथलीच, तर मी तिला म्हटलं की कर काही, तर ती म्हणाले हो करते मी. तर आता बघू आता तिचा फोन आला की काय म्हणाले काय नाही तर. आणि हो ग, जर तिचे आई वडील नाही म्हणाले तर मग कसं सांभाळू मी याला, कृतिकला?
मग पाहतो ना आम्ही पाहतो मग. म्हणून पाय एक वेळा काय म्हणते तिचे आई वडील, तर नंतर मग पाहतो आम्ही. झालंच तर येतोच मग तिथे.
हो ठीक आहे ठीक आहे.
इंदिरा कशी काय, काही काम होतं वाटते, काही दूध गीत पाहिजे का?
नाही मुन्नी, दूध नाही पाहिजे काही नाही. कल्याणी गेली काय?
नाही गेली आहे ना, उद्या जाईन म्हणे, आता उद्या जाईन ते. काऊन?
नाही, ते पोरगं आलं होतं म्हणते गावामध्ये इथं घरी.
हो आला होता, आला होता तो पोट्टा आला होता, तो बोलून गेला कल्याणी सोबत.
असं काय बोलला मग?
मला माहित नाही तो कधी आला, काय बोलला ते मला माहित नाही. इथंच बसलो होतो मी खुर्चीवर.
आणि मी आपली त्या तिकडे उभी होती बाया संग, आणि मग मला जाताना दिसला, आम्हाला बायाले सगळेले आम्हाला जाताना दिसला. मग मी घरी आली विचारतो इले तर सांगते मग ते आला होता म्हणून.
मले जर का दिसला असता ना पोट्टा तो चांगला मारू मारू हाकललो असतो त्याले, पण कल्याणीनं मला सांगितलं नाही, कल्याणीनं मला सांगितलं नाही, चालला गेला तो.
हा बरं शामराव भाऊ जाऊ द्या, असू द्या. पण एक गोष्ट आहे बा शामराव भाऊ, समजा हो 4-5 वाजता त्याची मावशी आली होती माठेल्यावर.
हा हा हो, मग काय म्हणे ते?
तर ते म्हणे का पाय म्हणे इंदिरा माभासा म्हणे कल्याणीवर खूप जीवापाड प्रेम करू लागला म्हणे, तिच्यासोबत लग्न करतो असं म्हणते म्हणे. तर तू बोल म्हणे तिच्या आई वडिलांसोबत आणि काही असं म्हणे बा ते, तर काय म्हणतात आता प्रेम करते पोरग पोरीवर, आता आपली पोरगी बी करतच असेल थोडं थोडं.
इंदिराबाई पहा, तुम्ही त्या पोट्ट्याच्या इकून बोलायला आले असाल तर आत्ताच्या आता तुम्ही जाऊ शकता. मला एकही शब्द त्या पोट्ट्याच्या बद्दल ऐकायचा नाही आहे आणि मला महापोरीचं लग्न त्याच्या संग लावून देवाचं नाही आहे.
नाही शामराव भाऊ गरम नका हो.
कल्लीचे बाबा तुम्हाला काय म्हटलं म्या, कोणतीही गोष्ट शांततेनं ऐका, गरम नका हो. प्रेमानं शांततेनं बी गोष्ट होते, गरमच झालं पाहिजे जरुरी नाही.
शामराव भाऊ ये पा, तुमची पोरगी बी जनावर आहे, चांगली आहे, तिनं तुम्हाला विचारलं आणि ते पोरग बी मला साजरं वाटून राहिलं, समजदार वाटून राहिलं, त्यानं त्याच्या मावशीला माझ्याजवळ पाठवलं. हा तर असं समजा पोरग पोरगी समजदार आहे शामराव भाऊ, पोरग पोरगी समजदार आहे, आई वडिलांना समजदार व्हायची गरज आहे आता. शामराव भाऊ माया ऐकांत.
काय इंदिराबाई काय समजदार व्हा, त्या ओळख न पाडक ते राहते कुठं ते पोरग, आणि त्याच्या संग कसं काय मा पोरीचं लग्न लावून देऊ, एकुलती एक माई पोरगी.
हा ये पहा शामराव भाऊ, तुम्ही म्हणता ओळख न पाडक, जेव्हा पाहुणे पाहायला येते किंवा आपण पाहायला जातो तर त्याच्याही ओळख राहते काय? नाही ना, तरी आपण आपल्या पोरीचं लग्न लावून देतो ना, विचारपूस करतो आपण, चार लोकांना विचारतो. तसं इथं बी करा ना, विचारपूस करा, कुठं राहते तो तिथे फॉरेनले, तिथं जाऊन पहा एक वेळा, तिथं जाऊन पहा काय करते पोरगा काय नाही, त्याचे आई वडील काय करते, सगळं विचारपूस करा तुम्ही, सगळं पहा, त्याचं बॅकग्राऊंड त्याचं काय आहे ते सगळं पहा आणि नंतरच करा ना. कोण म्हणते का तुम्हाला का असं धरून देऊन करून टाका?
कल्लीचे बाबा इंदिरा तर बरोबर बोलून राहिली. आपण आता पोरापोरीचं मन आहे तर आपण काय आड टांग टाका, पहा ना जरासा विचारपूस करून काय होते तर होईन तर करूनच टाकू. लागन तर मग अशी अट घालू शिक्षणाची.
नाही नाही नाही, अहो असं काम करायचंच नाही आहे, करायचंच नाही असं काम. पहिले तिचं शिक्षण पुरं होऊ द्यायचं आहे मगच लग्न करायचं आहे, काही हो तिकडे.
शामराव भाऊ तुम्ही म्हणता ना लग्न नको करून द्या आता चालते, त्याची मावशी तशीच म्हणे ब्रेंडा, आताच लग्न नको करून द्या, 2 वर्षानंतर करा, पण तुम्ही हो म्हणा, काही साखरपुडा की काही असं तरी करून ठेवा. काय मग सांगू काय हो म्हणून सांगू काय, करता का साखरपुडा? हो म्हणू का मग तिला सांगू का त्याच्या मावशीले हो म्हणते म्हणून?
इंदिराबाई हे पाय, मी त्या पोरासंग माल पोरीचं लग्न लावून देत नाही, नाही म्हणजे नाही, बिलकुल विषय बंद. जा आता घरी जाऊ शकता. मुन्नी मान चहा की मान, चहा पाच बाईले.
हो बस हो इंदिरा चहा बनवतो.
नाही राहू दे बापा, चहा घे नको मांडू, चालली मी.
बस ना हो, चहा पिऊन जा ना, बस ना जराशी.
हा मान बाबा मग.
खरंच किती प्रेम करते ऋतिक मायावर. एवढा चांगला पोरगा माझ्या जीवनात आला. खरंच मायानं तर नशीबच चांगलं आहे. किती प्रेम करते तो मायावर. त्याच्या मावशीला तर पाठवलं त्यानं इंदिरा काकूपाशी. एवढं प्रेम करणारा पोरगा तर नशिबानंच भेटते. किती प्रेम करते मायावर तो. किती मागं लागला मायावाल्या. आणि मी भाव खाऊन राहिली. मग ह्या चालला जाईन मी, नाही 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 करून बाबाच्या ना ह्या चालला जाईन, मग बाबा देईन लग्न करून. मग तो खराब निघाला म्हणजे प्रेम नाही केलं म्हणजे. बाबा काहून नाही म्हणते कडे, बाबानं हो म्हटलं पाहिजे.
कल्याणी.
काय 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 म्हणतो?
कल्याणी, तू मला सांग, तू करतं का त्याच्यावर प्रेम? म्हणजे तू इच्छा आहे काय का त्याच्यासोबत लग्न करायची? जर तुझ्या बाबानं हो म्हटलं तर तू इच्छा आहे काय?
आई आता तूच पाय ना किती प्रेम करते तो मायावर. हं? तो वापस गेला आणि वापस आला आणि मग इथं बी आला, त्यानं परवाही नाही केली काही नाही. इथं आला माझ्या संग बोलाले आणि त्याच्या मावशीला पाठवलं त्यानं. किती प्रेम करते आई तो खरंच. मग त्याच्यासोबत लग्न जर करून देशील ना तर खरंच सुखात राहीन आई मी. नाही खरोखर प्रेम करते तो मायावर, मला असं वाटते.
मला तर वाटूनच राहिलं का खरं प्रेम करते तुझ्यावर म्हणून, नाही तर असं एवढं मागच नाही फिरलं असतं कोणी पोट्ट. पण त्या बाप नाही मानून राहिला, आता काय करू मग? त्या बाबा मानून तर होईन.
तू कर ना आई बाबाले तयार, तू तर ऐकन.
माय माय तर एक रुपयाचंही नाही ऐकत तुझ्या बाबा. ते इंदिरा एवढी समजावून राहिली तर समजले नाही. मी इथं म्हणलं त्या बाबाले क पहा म्हटलं काही, पण नाहीच म्हणते ना तुझ्या बाबा. तर मग आता त्या बाबाच्या समोर जाशील का तू? पाहून चालली जाशील काय?
नाही नाही, मी असं कधीच नाही करणार. मी पाहून नाही जाणार. जरी करते तो प्रेम मायावर, मी करतो त्याच्यावर, पण तरी बाबा नाही म्हणन ना तर मी नाही करणार. मी बोलन बी नाही त्याच्यासोबत. बाबाची इज्जत प्यारी आहे मला. नाही आई, मी नाही करणार असा. दुसरा तू त्याला म्हणून तू दुसऱ्या संग करजो म्हणून प्रेम.
हां, अशीच राहतो बाई कडक. तो किती तुले जबरदस्ती करून तरी त्याचा फोन नंबर घे, काढून फेकून दे आता. आणि त्याचा नाही तर मग बलाक ते म्हणते ना, बलाक लिस्ट त्याच्यामध्ये टाकून दे त्याचा फोन नंबर. फोन घेईन आणि ते रूम बी बदलून घे, तो घरी नाही आला पाहिजे. त्या बाबा नाही म्हणते तर त्याच्या संग संपर्कच नको ठेवू ना.
हो आई, पाहतो मी आता उद्या जाईन ना रूमवर, मग पाहतो तिले साधनाला विचारून पाहतो. साधनाने मी दोघी मिळून करून टाकतो रूम चेंज.
हो, चहा बनव बरं, चहा मांड इंदिरा काकूसाठी, मांड चहा पटकन.
हो आई मानतो. काय करू गड्या, एवढा चांगला पोरगा फॉरेनरचा आणि आजपर्यंत माझ्यासंग कोणी बोलले नाही, आणि आता एवढा चांगला पोरगा मला प्रेम करू लागला तर बाबाच्या यानं मला सोडा लागन. नाही म्हणते बाबा, नाही तर मस्त मी फॉरेनला गेली असती, जर त्याच्या संग माबाबांना लग्न जर करून दिलं असतं तर. आणि मग तर साऱ्या साऱ्या पोट्टा माझ्यासंग बोलायला हे झाले असत्या, कल्याणी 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 करून असं. जाऊ दे, नाही म्हणते बाबा तर काय, बाबाच्या समोर थोडी जाईन मी.